साईडला उभे राहा काका. मी
त्याला पण मी
अरे कितना लोग गए वहां पर?
तुम्हाला आताही काका साईडला उभे राहा.
अरे हा लोकांसाठी हा, हे माणूस खोटा बोलतो,
तुम्ही साईडला उभे राहा.
नाही, वाढ खोटं बोलत नाही.
हे खोटा बोलतो.
मी काय म्हणतो, साईडला उभे राहा.
हा.
दोन तास झालाय.
उगाच ना, उगाच ना, वयाची मार आहे तुमच्या, समजलं ना?
अकरा वाजता अकरा वाजता आलो.
वाजलं आहे, मी वाजलं आहे.
हाँ, नहीं तो वेला चला.
चष्मा घालून बघितलं यांना. चष्मा घालून उभा होता इकडे.
ते या इथे.
हा, त्या ना, दाखव. काय म्हणतो आपण काढला, कसला व्हिडिओ काढला ते तरी विचारा त्याला.
तुम्ही व्हिडिओ काढलाय.
हे कारण हे खोटा बोलतो. आई, आई, आलं ना,
हे खोटा बोलत मी
अरे काका,
काय बोलतो?
तुम्ही खोटं बोलताय,
मी खरा
हो,
काय नाही,
बोलतो मी मी खरा बोलतो
खोटं बोलताय.
जास्त बोलू नका.
मी मी खरा बोलतो मी.
वयाचा मान ठेवतोय मी तुमची
उमर के हिसाब से ये करना तो ज्यादा सर पे चढ़ रहे हो.
रिस्पेक्ट ठेवतोय, समजलं ना?
हाँ?
हे व्हिडिओ मध्ये त्याला धक्का द्यायला चल मिळेल का पाणी त्याला बोलतोय.
नाही दादा, मी बघितलं यांना, बघितलं मी
कशाला त्याला बोलला माहिती नाही ना, त्याला कधी बोलला
तो काय समोर माणूस आहे,
मी बघितलं मी यांना.
माहिती
मला गाडी उभा उभा करायला चष्मा घालून उभा होता इकडे.
तो काय तो काय तो माणूस पण बोलतोय.
मी त्याला पहिले भरून दिले आणि ते पण मी त्याच्याकडून पैसे पण जेवढ्या
साईडला उभे राहा तुम्ही, उभे राहा काका साईडला.
हे कोण आहे
हो काका,
कुठला पैसा दिला तीस रुपये दिले.
दुसरा रे?
अरे क्या बात करा तुम्ही, काय बोला? कॅमेरा चेक करा ना.
करा ना, पण मी कुठे बोलतोय,
बोला
मग आता बोलतो कॅमेरा बंद आहे.
मी कुठे बोलतोय का?
क्या कॅमेरा चेक?
अरे कॅमेरा आमचा आतला बंद आहे त्यासाठी.
हा,
दादा,
बाकी याला मी लिहून दिले.
अरे इकडनं घेऊन गेला असेल ना.
अरे सर, मी याला लिहून दिले पण कारण मी स्वतः उचलून दिले.
अरे ये कॅमेरा तो चालू आहे ना.
हे खोटा बोलतोय त्यासाठी.
नाही नाही, खोटं बोलत नाही मी, खरा बोलतो मी.
काय तुम्ही हे खोटा बोलताय त्यासाठी बोलतो मी, आता मी कधीच नाही बोलणार.
काय हे काय मूर्ख आहे?
हे चष्मा
हे नाही,
हे मूर्त आहे.
चष्मा घालून
हे काय, हे तर आता आलंय.
तुम्ही एक
हे चष्मा घालून इकडे उभा होता इकडे, इकडे पान पान टपरी उभा होता.
अरे हे तर आता आलंय. ते बोला मला पाणी भरून द्या. मी बोला तुमच्या बाटा घेऊन जा, भरून द्या. काय बोलला मी त्यांना? मी काय बोलतो?
नाही नाही,
अरे कारण
म्हणून नाही बोला, मी पाणी दिलंच
खरा बोलतो मी.
अरे व्हिडिओ कसला आहे पण ते तरी बघा.
नाही, परत पाठवतोय.
अरे मी काय म्हटलं, तुम्हाला समजत नाही का? जास्त
हे ते
समजू समजते ना,
जास्त हुशार आहे.
द्यायचं नाही, भाव वाढवायचा आहे, भाव वाढवायचा भाव.
काय हुशार आम्ही, आम्ही हुशार नाही त्यासाठी.
शांत राहा. वयाची मान आहे ना.
हा,
अरे वयाची मान नाही, कारण हे माणूस खोटा बोलतो.
हळू. अरे तुम्ही जेवढे खोटारडे आहेत ना ते दिसतोय तुमचा.
हा, अरे त्याला मी फक्त त्याच्याकडून पंधरा रुपये घेतले. काय बोलताय हो तुम्ही? त्याच्याकडून मी पंधरा रुपये घेतले फक्त.
आता वीस आता वीस बोला का पंधरा झालं का?
तो एक बाटल्याचे पंधरा रुपये,
आता वीस बोला
काय नालायक माणूस आहे साला.
दोन बाटल्याचे तीस रुपये फक्त त्याने दिले.
आता वीस बोला का पंधरा झालं?
बोला अली भाई, मैं अली भाई को
वीस पंधरा झालं.
नाही ना, अलिबाई आहे, अलिबाई आहे आणि मी पण आहे, पण ह्याला कारण ह्याला मी स्वतः भरून दिले.
भाई तुम अली भाई को फोन लगाओ. तुम्ही उभे राहा, चला साईडला उभे राहा.
तो
तुमचा आहे
कारण मी ह्याला
बाहेर आहे का?
ना वयात.
स्वतः भरून दिलं ना, त्या- त्यासाठी मला माहिती.
अरे ते व्हिडिओ में उसको ढकल रहे हैं,
नाही दादा,
अरे कोई ढकला नाही उसका. अरे पहिला आला त्याला, कारण मी भरून दिला त्याला.
आराम से लेकिन तुम्ही जावा ना काका, उगाच डोक्याचा करू नका.
अरे जातो मी, अरे मी जातोय, ते वांदा नाही.
उभे राहा साईडला.
कारण आणि एक आहे ना,
तुमच्या मुळे ना तुमच्या सेटला तकलीफ होणार,
दादा
अरे पैशाचं काय
तुम्हाला माहित नाही.
यांना
तकलीफ होणार?
जरा साईडला.
यांना यांना साठच्या ऐंशी शंभर करायचे यांना, म्हणून ते करतात ते लोक.
जास्त शंभर करणार काय?
अजून काही नाही.
अरे हळू बोलायचा, लक्षात ठेवा.
अरे खोटा बोलतोय तो माणूस त्यासाठी.
अरे तुम्ही खोटं बोलताय, तुम्ही खोटं आहे म्हणून मी तुम्ही जास्त आहे का काय?
अरे तुम्ही खोटारडे एक नंबर ते. चल साईडला उभा राहा, चल साईडला उभा राहा.
ए, क्या आता उसको
तो एक तर लोकांना पिण्यासाठी पाणी नाही, हा पिण्याला पिण्यासाठी पाणी नाही त्याला लोकांना.
दोन दोन तीन दुकान आले सांगतोय. नहीं दे रहा है ना पाणी दे रहा है तो देना कधी देणार?
हे मग पाणी चल.
तू कोण उसको ये हाँ? तो कोण है?
काका, येऊ नका पुढे हा.
हे खाली दाखवतो तुम्हाला.
तुम्ही लांब उभे राहा.
महेंद्र बाबा.
तुम्ही लांब उभे राहा.
हे बघा, हे बघा काय दिलं. दोन बॉटल वीस रुपये घेतले मी त्याच्यात.
तुम्ही लांब उभे राहा. काका, मी तुम्हाला बोलतोय, लांब उभे राहा.
हा.
लांब उभे राहा बोलतोय मी आता पण.
अली भाई से बात करो महेंद्र भाई.
एक मिनिट. हॅलो,
वो उनका कुछ हुकुम ही नहीं है.
तुमच्या इथे एकतर पाण्याची टँकरची हडताल आहे चांदिवली पूर्ण मुंबईमध्ये. लोकांना पिण्यासाठी पाणी नाहीये. लोक तुमच्या कंपनीमध्ये बिसलेरीची बॉटल वीस लिटरची घ्यायला येतात.
ये पाणी द्या ना एक दो बॉटल.
त्याच्यात तुमचे माणसं त्यांना ढकलतात, पाणी नाही देगा, तुमको देगा नाही. माझ्याकडे व्हिडिओ आहे आणि हा तुमचा काका म्हणतोय की मैं पाणी पिया, दो बॉटल दिखाय. माझ्याकडे व्हिडिओ आहे, त्याला ढकलतायत ते.
दुसरे पण लोक आले.
नाही नाही, स्ट्राईक असू द्या ना, तुम्ही पाणी का देणार ना? पैसे देतो ना, फुकटमध्ये मागतोय का तो? मी काय म्हणतोय दादा, ऐका तुम्ही. अलीभाई, तुम्ही ऐकून घ्या. मी काय म्हणतोय तुम्ही ऐका, मी जे सांगतोय ते ऐका. हा माणूस पैसे द्यायला रेडी आहे, दुसरे माणसं इथे उभे आहेत, ते द्यायला रेडी आहे. तिकडनं कित्येक माणसं परत गेले. तुम्ही फक्त हे म्हणता आम्ही फक्त एजन्सीला पाणी, म्हणजे एजन्सीला द्या ना, आम्ही ना नाही सांगत तुम्हाला, धंदा बंद करायला सांगत नाही आम्ही. पण जर माझ्या स्थानिक जनतेला तुम्ही पाण्याचे बॉटल देणार नाही या परिस्थितीमध्ये, तर मग का तुम्ही इथं धंदा करायचा? तुम्ही माझ्या चांदिवलीमध्ये धंदा का करायचा? मग मी जाऊ का तुमच्या खोलमध्ये? तुमचं पाणी कुठून येतोय, तुमची लाईन कितीची आहे, मी चेक करू का सगळे? हा, तुमच्या माणसांना सांगायचं, जर कोण पाणीची बॉटल घ्यायला माझ्या चांदिवलीचा माणूस आला, त्याला पाणी त्याच भावामध्ये द्यायचं. जर ब्लॅक केलात तर मी सांगतोय, मी तुम्हाला धंदा करायला नाही देणार. आणि अशा माणसांना उभे ठेवू नका, ठीक आहे ना? मला इथं माझ्या चांदिवलीच्या जनतेला त्रास होणार मला पटणार नाही. कुणी असू द्या मग तुम्ही, मला काही फरक पडत नाही. कित्येक लोक परत गेले तिकडनं. सगळ्या माणसांना सांगून ठेवा, कुणी आला माझ्या चांदिवलीचा माणूस किंवा बाहेरचा कुणी आला, मी फक्त चांदिवली नाही सांगणार, कुणी आला पाणी घ्यायला, तुम्ही द्या ना त्यांना पाणी, पैसे घ्या. पैसे घेत आहेत ते म्हणतात पाणी देणार नाही आम्ही. आणि माझ्याकडे व्हिडिओ आहे, तुम्ही त्याला तुमचे माणसं ढकलताय, त्याला शिव्या देत आहेत. जर माझ्या नाव आलेत ना हातात, मी कान फडात वाजवणार सगळ्यांना. इधर काय बातमी? ए, इधर आ, इधर आ. काय नाव आहे तुमचं? महेश गुप्ता. त्याच्यात कुठं लिहिलंय महेश गुप्ताला दोन बॉटल दिला? विचारा जरा.
बुला उसको.
महेश गुप्ता म्हणून आला होता. हा, कुठं लिहिलंय नाव? तो म्हणतो मी ह्याचे दोन बॉटल लिहिले. नावासकट सांगा त्याला दाखवायला मला, महेश गुप्ताला दिले. अरे कमवा ना पैसे. अरे पाणी नाही लोकांना पियासाठी. एकतर असं पण माझ्या चांदिवलीमध्ये एवढा त्रास आहे पाणीचा, माहिती आहे काय? त्याच्या टँकरची हडताल आहे, आम्ही मरमर मरतोय, टँकर आम्हाला भेटत नाही.
मेरे बाजू में
नाही, माझं म्हणणं काय, तुम्ही ह्यांना पाणी द्या ना.
मैं देखा उसको, मैं ग्यारह बजे गाड़ी खड़ी किया, मैं देखा, मैंने
लोक येत आहेत, त्यांना द्या ना. वीस रुपये घ्या, पंचवीस घ्या, तुमचे जे रेट असतील ते घ्या ना.
वो सेठ उनको देखा मैं, सबसे खड़े होते बाहर. मैं यहीं रहता हूँ,
बस, मी तुम्हाला तेच सांगतोय. पैसे बघा, चांगला काम करणार ना, भविष्यात तुम्हाला आम्ही सहकार्य करू.
मैं यहीं रहता हूँ, बाजू में रहता हूँ.
जर या पद्धतीने माझ्या लोकांना त्रास होणार ना, तर माझा एक पर्सेंट सहकार्य नाही. मी या भारत कोल कंपनीला खूप सहकार्य करतोय आणि मी खूप प्रेम पण करतोय इकडच्या लोकांना. सगळे माझे मित्र परिवार आहे. तुमचे असे माणसं असे होणार ना दादा. बंद करून टाका शटर तुमचा. नाही जमत असेल तुम्हाला एवढी गर्दी तर बंद करून टाका शटर. नाही, असं नका करू. माझं म्हणणं, माझी विनंती आहे तुम्हाला, मी आताही विनंती करतोय दादा. मी तुम्हाला सांगतो, ऐका. मी फक्त सांगतोय, तुमचा जो माणूस ठेवलाय ना बाहेर, तुम्ही तुम्ही जो माणूस ठेवलाय ना, तो काका आहे ना काका, त्याला कुठंतरी आतमध्ये बसवा.
नाव काय? नाम नाम क्या उनका?
मी सांगत नाही त्याला कामावर काढा, तोही आमचाच माणूस आहे, त्याला आतमध्ये बसवा.
हाँ, तुम लोग इधर ही काम कर रहे हैं ना? डिस्ट्रीब्यूटर है.
त्याच्याकडे प्यार आहे.
काकाचं नाव काय? अनिल काय?
अरे काका, तुम्हारा नाम क्या है?
हम बचपन से अनिल ही बोले, अनिल अंकल ही बोला बचपन.
अनिल अंकल, अनिल.
टेंशन है क्या? क्या हुआ? अली भाई मना किए पानी देने को.
अरे तू खोटा बोलतो ना, काय पैसे अली
अरे वो छोड़ो, छोटे ही बोलो
आम्ही वापस.
भाई फोन नाही बोलत दादा, मी काय बोलतोय?
ठीक, तुम बोलो. अली भाई तुमको मना किए क्या पानी देने को?
अरे पाणी कुणालाच आम्ही ना नाही बोलले. काय बोलताय हो दादा?
फ्री में पानी बांटते हैं अली भाई,
ते ते काय झालं, ते झालं.
हा, अलीबाई देतात ना, आम्ही बघितलं
आम्ही
फ्री में पानी बांटता है वो.
तिकडे.
कधी ना- अरे पण मी पैसे पण नाही घेतले ते. खाली फक्त पंधरा रुपये दिले मी ते.
तुम हाय की बोल रहे हैं?
तुम्हाला
अरे हाय म्हणजे खोटा बोलतो तसे तुम्ही आता
हाँ
अरे ये मैं मेरी कंपनी अली भाई मेरा भाई है.
कधी काय करणार हो? अरे माहित आहे. अरे पण मी कधी हा दुसरं हे आला ना, दुसरं दुसरं आला.
हा,
आपले माणसं आहेत, आपल्याकडनं काय दोन शब्द निघाले चुकीचे, बरं नाही होणार.
काय तर नाव त्याचं?
इथे अख्खी इथे.
नाही, आपण चांगला बोलला, ते काय वाईट नाही बोलला.
अहो काय वयस्कर आहे आम, थोडं मला पण बरं नाही वाटत वयस्कर लोकांना बोलायला, समजलं ना?
माहिती आहे, माहिती आहे, चांगलं आहे, आपण चांगलं बोललो, बरं वाटत.
बरं बरं नाही वाटत. या इथे. जय महाराष्ट्र. मी महेंद्र भानुशाली, मनसे विभाग अध्यक्ष, चांदिवली विधानसभा. एकतर आमच्या चांदिवलीची जनतेला पिण्यासाठी पाणी नाहीच आहे. फक्त मोठ्या मोठ्या लाईन टाकण्याचं काम चालू आहे, पण लोकांना पिण्यासाठी पाणी नाहीच आहे. आणि त्याच्यातही आमचं दुर्दैव असं आहे की टँकरवाल्यांची हडताल आहे. नाहीतर आम्ही काय करतो, टँकर इकडनं तिकडनं आम्ही कसंही करून भरून येतो, ठीक आहे. परंतु आज परिस्थिती अशी आहे की हे जे मोठे मोठे पाणी बिस्लरीचे वीस वीस लिटर, एक लिटरचे जे बॉटल बनवतात, ती इकडची स्थानिक जनता पाणी घ्यायला येते ना, त्यांना पैसे देऊनही पाणी देत नाही.
कारण यांना द्यायच्या एजन्सीवाल्यांना, त्या एजन्सीवाल्यांना चाळीस पन्नास रुपयाची बॉटल विकायचे शंभर ते दीडशे रुपये. सगळ्यांना फक्त पैसे कमवायचे. आम्ही तुम्हाला पैसे कमवायचं ना सांगत नाही. ज्याच्याकडे असतील दीडशे रुपये ते तुम्हाला दीडशे देणार, दोनशे देणार. पण माझ्या चांदिवली जनतेला, जनतेकडे एवढे पैसे नाही आहेत. ते गरीब जनता आहे. ते तुमच्याकडे आले, मी पूर्ण चांदिवलीमध्ये सगळ्यांना सांगतोय, जेवढे पाण्याची कंपनी आहे मी त्या सगळ्यांना सांगतोय, जर ब्लॅक केलं, माझ्या लोकांना त्रास दिलं तर मी तुमच्या कंपन्या चांदिवली विधानसभेमध्ये चालवायला देणार नाही, हे माझे शब्द आहे.
व्हिडिओ
लोकांच्या प्रॉब्लेम आहे तर तुम्ही सॉल्व्ह करून द्या. लोकांना सांगा आम्ही देतोय पाणी. या पद्धतीने तुम्ही त्यांना परत पाठवताय आणि असे माणसं ठेवतायत की जे उद्धटपणे बोलतायत. तर ते आमच्या सोबत असं बोलत असणार तर गरीब माणसाबरोबर कसं होईल? क्या नाम तुम्हाला? काय बोलले तुम्हाला सांगा इथे आले तर.
मैं थोड़ा पानी नहीं है, तुमको पानी नहीं दूंगा, तुम वीडियो बना रहे हो, तुमको पानी और नहीं दूंगा, हमको भगा दिए.
ही परिस्थिती आहे.
त्यांना पण तसंच.
त्यांना हे तुम्ही किती वेळपासून उभे?
दहा मिनिट, दहा पंधरा मिनिटं.
सगळे उभे आहेत तिथे. ते काका म्हणतात आम्ही दोन तासापासून उभे आहोत. पाणी का देणार नाही तुम्ही? तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे पाणी द्यायला? पैसे देतायत ना, आम्ही सांगितलं का फुकटमध्ये द्या? तुम्हाला पैसे घ्या, पण जर माझ्या लोकांना पाणी दिलं नाही तर मी तुमचा धंदा करायला देणार नाही चांदिवली विधानसभेमध्ये. हे माझे शब्द आहेत. आणि दादा, अली भाई, अली भाई को आप भी बोल दो प्लीज. क्या होएगा, खाली फुकट दिमाग खराब होणार ना. आणि तुम्ही पण कुणाबरोबर उद्धटपणे बोलायचं नाही हा. उद्धटपणे नाही बोलायचं कुणाबरोबर. त्रास होणार तुम्हाला चार दिवस पाणी नाही लोकांकडे.
एक एक किलो
नाही, नाही, देणार काय केलं तर मला फोन करायचा. माझे नंबर आहेत nine eight two zero six seven three one zero five. तुमच्या इथे राहणारे शाखाध्यक्ष असतील, मनसैनिक असतील, उपविभागाध्यक्ष, सचिव, कुठल्याही कार्यकर्त्याला तुम्ही फोन करा, आम्ही तिथं उभे राहणार आणि तुम्हाला पाणी घेऊन देणार. धन्यवाद. क्या पीने का तुम्हारा पानी?
यही आहे सब.